नमस्कार, KARMDAND मराठी वृत्त स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आता आपण आहोत मुरुम शहरातील मुख्य रस्ता, म्हणजे जे उमरगा शहराकडून मुरुम शहराकडे जो रस्ता येतो, म्हणजे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 548 ब वर. आज राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 548 ब वर प्रवास करत असताना, म्हणजे मुरुममधून उमरगाकडे जात असताना किंवा उमरग्याहून मुरुमकडे येत असताना नागरिकांनी सावधानता बाळगण्याची गरज आहे. किंवा या ठिकाणी हे तुम्ही जे कमान पाहताय, हा जो कमान आहे, नेमकं या कमानीचा उद्देश काय, आम्ही या संबंधित विभागाला संपर्क करण्याचा प्रयत्न केला पण संपर्क झाला नाही. ज्या ठिकाणी संपर्क झाला त्यांनाही तो माहीत नाही आहे. कदाचित असू शकतं की जड वाहनाला प्रवेशबंदी असेही काय उद्देश असू शकतो, परंतु हा कमानाची परिस्थिती ज्यावेळेस रस्ता तयार होत होता त्यावेळेस ही कमान रोवण्यात आलेली आहे. आज कमानीची परिस्थिती तुम्ही पाहू शकता की थोडेही जर बोट लावलं तरी कमान पूर्णपणे हलत आहे. तरी या कमान केव्हा कधी तुटून पडू शकतं, रहदारी ज्यावेळेस गाड्या वगैरे येतात त्या गाड्यावर पडू शकतं, अपघात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या महामार्गावर म्हणजे मुरुम ते उमरगा या रस्त्यावर प्रवास करत असताना हे जवळपास ग्रामीण रुग्णालयाचे जे क्वार्टर्स आहेत किंवा बरबडे पेट्रोल पंपाच्या एकदम अपोजिटच्या बाजूला जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती हा कमान आहे. त्याची परत कॅमेरामॅन थोडं इथं दाखवा. हा जो कमान आहे तो फक्त एवढ्या पट्टीवर आता अवलंबून आहे. हा कमान केव्हाही पडू शकतो. त्यामुळे प्रवाशांनी या रस्त्यावर प्रवास करत असताना काळजी घ्यावी. एखादं छोटंसं वाराही जरी आला तर हा कमान पडू शकतो, मोठी दुर्घटना होण्याची शक्यता आहे. संबंधित विभागाला आम्ही विनंती करतो की याची तात्काळ दखल घ्यावी, एकतर कमान काढून टाकावी किंवा दुरुस्त करावी, अन्यथा भविष्यात फार मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आम्ही अनेक वेळेस आता आज सकाळपासून मी संपर्क करण्याचा प्रयत्न करतोय राष्ट्रीय महामार्ग राष्ट्रीय महामार्ग या कर्मचाऱ्यांना, परंतु कुणालाही याचा उद्देश माहीत नाही किंवा म्हणतात की आम्ही ते केलेलं नाही, संबंधित नगर परिषदने केलेले असेल, नगर परिषदला संपर्क केला, नगर परिषद म्हणतात आम्हाला ते माहीत नाही. तर नेमकं या संबंधित कोण आहे? माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आमची विनंती आहे की या संबंधित विभाग कोण आहे, संबंधित विभागाला संपर्क साधून तात्काळ या कमानीची दुरुस्ती करण्यात यावी किंवा कमान काढून टाकण्यात यावी, अन्यथा भविष्यात फार मोठी दुर्घटना होऊ शकते. मुरुमकरांना मी नम्र विनंती करतो, या मार्गावरून प्रवास करत असताना, रहदारी करत असताना या कमानीकडे दुर्लक्ष करू नका. या कमानीकडे जर दुर्लक्ष केलात की मोठी दुर्घटना होऊ शकते. KARMDAND Marathi वृत्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.